श्रीदेव वेतोबा देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय जयवंत राय साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आरवली देवस्थान समितीचे अध्यक्ष.
व्यासपीठावरील मान्यवर, kudal शहराच्या प्रथम नागरिक सन्मान आदरणीय शिरवलकर मॅडम, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत, kokanshahi news चॅनलचे मुख्य संपादक आणि आमचे मित्र सन्माननीय साईनाथजी गावकर, सन्माननीय रणजितजी देसाई आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित श्रोतृवृंद, kokanshahi ह्या डिजिटल news चॅनलच्या आजचा हा तृतीय वर्धापन दिन आहे आणि या तृतीय वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी खास निमंत्रित करून आम्हास या ठिकाणी बोलावलेलं आहे. त्याबद्दल मी kokanshahi news चॅनलचा अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेषतः आमच्या वेतोबा देवस्थान आरवली हे संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात, गोव्यात हे सर्व दूर प्रसिद्ध आहे आणि ह्या kokanshahi news चॅनलच्या माध्यमातून अगदी पहिल्या दिवसापासून अगदी आमच्या वेतोबा देवस्थानच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी यांची ही वाटचाल सुरू आहे आणि त्यांना उदंड असं यश या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. मी मुद्दाम या ठिकाणी नमूद करू इच्छितो की वेतोबा देवस्थानाचा वेतोबा देवाचा एक आशीर्वाद घेऊनच सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय नितेशजी राणे, रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय दीपक केसरकर सर हे सुद्धा वेतोबा देवस्थानात वेतोबाकडे आवर्जून येतात, वेतोबाचा आशीर्वाद घेतात आणि आपल्या पुढील कार्यास सुरुवात करतात. त्याचप्रमाणे ह्या kokanshahi news चॅनलच्या आमच्या प्रत्येक कार्यात, कारण वेतोबा देवस्थान हा एक ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम राबवतो. विविध मेडिकल कॅम्प, शैक्षणिक कॅम्प, आध्यात्मिक तर असतातच, परंतु असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि ह्या सर्व उपक्रमांना आपल्या kokanshahiच्या माध्यमातून एक प्रसिद्धी देऊन आम्हाला या ठिकाणी उपकृत केलं जातं. मी त्याबद्दल kokanshahi news चॅनलचे अत्यंत आभार या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.